हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज गणपतीचं आगमन आहे, सगळीकडे गणपतीची तयारी चाललेली आहे. पण आमच्या इथं म्हणजे एवढ्या राळात कुणी आमच्या वस्तीवर गणपती बसवत होते, आता बसत नाही. तर गणपतीची इथं नाही आता हे असं एवढं तयारी धूम धडाका इथं नाही वाजत, मग कारखान्यावर असते गणपती. तर एवढ्या लांब आम्ही जाण्याचा कंटाळा करतो, तसं दर्शनाला जातो आणि कुठं चक्कर जरी झाली तरी येता जाता दर्शन घेतो. तर मग बघा इथं याचा पाण्याचा किती धबधब धबधब आवाज येऊ राहिला. तर आणि त्याच्या साईडला हिरवं झाले, तर बकऱ्या पण किती छान चरत्या शांततेने, असं म्हणजे पळत नाहीत, नाही तर सारख्या इकडून हाण तिकडून हाण. आणि त्यांना ना एक सवय झालेली आहे रोज 5, 4:30 4:45च्या दरम्यान ना इतक्या वराटतात इतक्या वराटतात ना, तर त्यांना किती खायला टाका मग त्यांना शौर्याचा पाला आमच्या इथं भरपूर आहे, गिन्नी गवत घास बीस सगळं आहे शेळ्यांना खायला. पण तरी ते आहे ना त्यांना ती सवय झाली 4, 4:30ला सोडायची. कारण ह्यांना आहे ना, यांना किती म्हणलं ना सोडू नका आता लय काम आहे आज नाही सोडायचे, आजच्या दिवस बांधून राहून द्या, तर हे बांधून ठेवीतच नाही. त्यांना एक 5 मिनटं होईना पण सोडणारच. संध्याकाळी उशीर जरी झाला, 6:30 6:45 जरी झाले तरी सोडल्याशिवाय राहतच नाही. तर मग त्यांना पण ती सवय झाली. तर ते मी पुढं चालले ना तर लगेच माझ्या मागं मागं येऊ राहिलं. तर त्यांना तशी सवय झाली आता माणसामागं फिरायची. आणि हाका मारली का येतात त्या माणसापासून लय लांब पण जात नाही. तर पण खायला जर नसलं ना, हिरवं नाही दिसलं ना, तर माणूस दिसतंय ना त्यांना तिथपर्यंत लांब पळत राहतात. कारण ते आहे ना त्यांना माहिती असतं मालक आपल्या मागाशी कुणी ना कुणी, तर मग त्या बी सारख्या पळतच असतात. तर आज गणपतीची तयारी सगळ्यात आधी पावसाने तर गणपतीचं जोरदार आगमन केलेलं आहे. पाऊस तर दुपारी 12, 12:30च्या दरम्यानच चांगला येऊन गेलेला आहे. तर काय आता पावसाने आज आला म्हणले 10 दिवस म्हणतात गणपतीच्या सोंडीत गुंततो, तर आता 10 दिवस पाऊसच राहणार आहे असं शक्यता आहे. आणि नदीचं पाणी बघा, इथून तिथून नदीच्या साईडने शेळ्या सोडल्यात मी, रोज इथं सोडते. तर किती छान दिसतंय ते असं पाणी आता काळं काळं झालंय भारी, तर भारी वाटतंय धुणं बिणं धुवायला पण. मग तिकडं पुलाच्या साईडला धुणं बिणं धुवायला हे होतंय, छान आहे. इकडं इतक्या लांब कोण येतंय म्हणा, पण मग इथून भारी वाट राहील. तर आता सीजन सुरू झालं म्हणजे सीताफळीचं. तर बघा मला इथं ह्या सीताफळीपाशी आल्यावर आठवण आली का म्हणजे किती फळं मी चांगलं निरीक्षण करून बघितलं त्याच्याकडं, तर किती फळं आलेत त्याला. आणि हे फळं आता दिवाळीच्या आसपास असे घटमाईच्या आसपास असे पिकते, तर किती छान वाटते झाडाला फळं आल्यावर ना.
हे बा, हे ते तसले याचे झाडं इथं त्यांनी लावले, तर ते मोठाले सीताफळ असते. तर मी इथं आले शेळ्या घेऊन, त्याच्यामुळे मी म्हणलं चला आता ना, तर आपलीकडं सीताफळाचा बाग आहे, तर दाखवू आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलींना, म्हणून घेतलं इथं ब्लॉग बनायला. आणि आज आहे ना सगळ्यांचीच तीच तयारी असती, तर सगळ्यांनाच माहिती आहे आजची सगळीकडं हीच गणपतीची तयारी असती. पण आमच्या इथं गणपतीची जास्त मोठी जोरदार तयारी नसती, कारण इथं मंडळाचा गणपती एवढ्या राळात कुणी बशीतच नाही. माझ्या माहेरी लय मोठा गणपती राहायचं, पावन गणपती आहे तिथं लय असं लय गणपती असते. तर मंडळाचे वेगळे वेगळे गल्लीत, माळी गल्लीत वेगळाच, चांभार गल्लीत वेगळाच, मराठ्यांचा वेगळाच, असे वेगळे वेगळे ज्या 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 मुसलमानाचीच गल्ली तेवढी बशीत नाही फक्त, नाही तर बाकीचे सगळे गल्ल्याने वेगळे वेगळे त्यांचे त्यांचे मंडळ असते, तिथं लय मोठं जोरदार हे असतं. पण इथं काय, इथं तर तो असा मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच होतं की इथं कोणताही सण आला तर सण म्हणून वाटत नाही. आपण स्वतः जर हे म्हणजे नुसतं सण आहे म्हणून स्वयंपाक करायचा आणि एवढंच सण असतो इथं. इथं सणाला दुसरी काही उत्सुकता नाही आहे. कुठं आवर असं मूड नसल्यासारखी गंमत आहे. साडी घालायची नाही, कुठं फिरायला जायचं नाही, कुठं गणपती बघायला जायचं नाही. तसं माझ्या माहेरात खूप धूमधडाका असतो आणि तिथं आम्ही रोज गणपतीच्या आरतीच्या टायमाला आवरून ड्रेस ब्रेस बदलून जायचो दर्शनाला. आता इथं काय, आता म्हणतात ना सासरघरी गेल्यावर सासरघरचंच होतं माणूस, तसं झालं आहे. तर मग इथं काय गणपतीची तयारी नाही आहे, पण आता गौरीची तयारी तर करावंच लागणार आहे आपल्याला, कारण आपल्या घरी आहे म्हणल्यावर आपल्याला गौरीची तयारी करावंच लागणार आहे. तर मग त्याच्यामुळे ना आज म्हणजे वेळ नाही भेटला असं की हे करावा, ब्लॉग घ्यावं हे करायला म्हणून, कारण आता आली 2-3 दिवसावर आणि थोडी थोडी थोडं थोडं म्हणता त्याचं काही ना काही काम वाढतच असतं आणि आवरीतच राहावं लागत असतं. तर जितकं करू तेवढं कमीच आहे गौरीच्या सणाला. मग तेच आपलं जसं जसं सवड भेटेन तसं तसं सगळं बघून चालली हळूहळू तयारी. तर मग आज नाही भेटला ब्लॉग हे करायला पण, आणि आता असंच होणार आहे हे 1-2 दिवस एकटी आहे घरात, तर पळायला जोडदार कोणतरी असलं तर मग माणूस त्यातली त्यात एक 5-10 मिनटं घेतं पण मोबाईल हातात आणि बनवतं पण ब्लॉग. पण आता एकटीच असल्यामुळं सगळीकडं मलाच एकटीला धावपळ करायची. तर मग शक्यतो हे 2 दिवसात ब्लॉग माझ्याच्याने येईन ना असं नाही सांगता येणार, कारण जसा वेळ भेटेन तसा ब्लॉग टाकायचे प्रयत्न मी करणारच आहे. तर ब्लॉग आपला कंटिन्यू पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एवढ्या घाईत घाईत ब्लॉग बघता तुम्ही गणपतीच्या याच्यामध्ये, म्हणजे मी सगळ्यांचे आभारी आहे. तर चला मग बघू पुढं अजून. तर सकाळी एक पावसाने झटका मारलाच, एकदा येऊन गेलाच, तरी पण आता परत सुरू झाला थेंब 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 थेंब. आता वाजले 5:30, 5:45 वाजत आले. आता घरी पण जावं लागेल आणि घरी थोडेसे कपडे ते बाहेर आहेत तेवढे आतमध्ये घ्यावं लागतील. तर याची झाली सुरुवात परत. आता काय करतोय काय माहीत, सांगता नाही येत. याच्या अगोदर 2-3 दिवस काम करून करून चेहरा फार सुकून जातो, थकतं माणूस लई 2-3 दिवस. पण गौरी आल्या त्या दिवशी सकाळीच असा उत्सुक हे वाटतं ना, दिवसच असा वेगळा वेगळा वाटतो. म्हणजे त्या दिवशी तर ते यायच्या असतात ना, ते इतकं उघडीने माणूस आवरतं. आणि त्या आल्यावर घरात एवढी रोनक येते, एवढी रोनक येते का 2-3 दिवस असं होतं त्या जाऊच नाही परत. पण ती परंपरा आहे, तसं जमणार नाही. त्यांना 2-3 दिवसच राहायचं त्यांच्या सासर घरून 2-3 दिवसाचीच परवानगी निघलेली असते त्यांना माहेरी येण्यासाठी. त्याच्यामुळं ते एक दिवस येतात, एक दिवस जेवतात आणि दुसऱ्या दिवशी जातात. अशी त्यांचं हे माहेराला येण्याची त्यांची पद्धत. तर मग आपल्याला मस्त वाटतं त्यांनी जाऊ नये, निदान एवढं इतकं घर आवरण्यापासून तर कितकी तयारी करावं लागते. तर असं वाटतं निदान त्या 2-4 दिवस तरी पाहिजे होत्या किंवा गणपती उठूपर्यंत तरी राहायला पाहिजे होत्या. पण असं नाही होत, कारण गणपती 10 दिवस कशामुळं येतो असं म्हणजे सांगते तू पहिले म्हातारे माणसं म्हणून आपल्याला माहिती आहे. कारण गणपती येते तर एक दिवस, ते पण एक दिवस थांबतेत आणि दुसऱ्या दिवशी मग बहिणींना आणायला जातात, तिसऱ्या दिवशी घेऊन येतात आणि परत महालक्ष्मी मग चौथ्या दिवशी राहते, पाचव्या दिवशी महालक्ष्मी राहते नेऊन घालतात आणि सहाव्या दिवशी ते मागं येतात आणि मग परत 2-3 दिवस असं काहीतरी आहे. मग गणपती त्यांना नेऊन घालून परत ते गणपती बाप्पा जात असतात असं म्हणणं आहे सगळ्यांचं, का बहिणीला आणायपुरतेच येते ते आणि म्हणून <clears throat> गणपतीला 10 दिवस दिले. तर पण गणपती आहे ना खरं म्हणजे गावात गल्लीत असल्यावर लय मज्जा येते, कारण तिथलं वेगळंच वातावरणच असतं त्या गल्लीतलं. आणि 10 दिवस असं डीजे ते आवाजन गाण्यांचा प्रत्येक मंडळापुढं वेगळे वेगळे. माझ्या माहेरात आहे ना तर 10 दिवस आहे ना तर दरवाजे काही जर कोणासंग जर काही आपले घरातले घरात बोलतोय ते पण कळत नाही, दरवाजे पॅक करून घ्यावं लागतं तेव्हा घरातले घरात कोण काय बोललं आहे ते ऐकायला येतं. बाहेर निघलं का एवढा आवाज असतो, एवढा आवाज असतो का तिथं ऐकायलाच येत नाही काही, असं असतं. आणि पण आता आपली वस्तीच राहणार आहे, त्याच्यामुळं मग इथं काय गणपती आले काय आणि कोणता सण आला काय, त्याच्यामुळे ना मला इथं आहे ना असं मूडच नाही येत का मी साडी बदलायची, आवरायचं स्वतःचं. मी सगळं सणाचं सगळं आवरते, पण स्वतः साडी बिडी बदलीत नाही, आवरीत नाही, कारण आवरून जायचंच कुठं, इथंच आवरायचं आणि इथंच बसायचं, त्याच्यापेक्षा कशाला आवरायचं.
ते काढ काढ घाल घाल, ते काढायला परवडत नाही, घालायला परवडत नाही. आणि एक तास 2 तास घातली का लगेच काढून टाकायचं आणि परत आपल्या आपल्या कामाला लागायचं. आणि घडीत जाय वावरात तर घडीत ये घरी, त्याच्यापेक्षा आहे ना मी आवरीतच नसते. घातली तरी चांगली साडी एखाद दिवशी तर अशी सिंपलच घालते, पण चांगली साडी घालून आवरून मेकअप करून असं कुठं बघायला याला जायला हेच नसतं. आणि गेलो बी ना इकडं कुठं दर्शनाला याला जर गेलो ना तर तरी पण तेवढ्यापुरतं तेवढं आवरायचं म्हणलं ना तर तिथून आलं का परत दुसरं काहीतरी काम उभं असतं. त्याच्यामुळं असं वाटतं लईच म्हणजे लई म्हणजे असं आवरीत नाही. तिकडं जायचं असलं तरी सिंपल साडी घालून आपलं जाऊन दर्शन करून मागं यायचं. काय आवरायचं आणि परत आलं का तेवढं म्हणजे आवरीत आवरीत तास जातो, परत येऊन आल्या आल्या तेवढं साज उतरिता उतरिता तास जातो आणि गाई गाई कामाला पळायचं, परत परत ते ठेवून द्या घ्या काढा काढ घातल्यास परवडत नाही. त्याच्यामुळं मी आवरीतच नाही. तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला पूर्ण बघा आणि सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि दिवस मावळायच्या टायमाचं वातावरण बघितलं का सगळं नदीच्याकडे नुसतं हिरवं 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 गार दिसतंय. असं करमतं इकडं लई भारी वाटतंय. शेळ्यांना कवर निघूशी वाटत नाही, बघितलं का? वाटायला लागली तरी पण ते आहे ना उली उली इकून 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 तोंड घालतात चरात्यात. चला मग बाय.